रामकृष्ण हरी, स्वागत आहे Pratikshas Recipe मध्ये. आज आपण करत आहोत मस्त अशी ओल्या तुरीच्या दाण्यांची आमटी. अजून देखील बघा तुरीच्या शेंगा बाजारामध्ये मिळत आहेत. इथे मी तुरीच्या शेंगा आणून त्या व्यवस्थित अशा सोलून घेतलेल्या आहेत. साधारण पाव किलो तुरीच्या शेंगामधून काढलेले हे दाणे आहेत. आता त्यासाठी लागणारं साहित्य लसूण, कांदा, हे आहे चार ते पाच हिरव्या मिरच्या, जरासे तांदूळ. तांदूळ का वापरायचे मी पुढे सांगेल. आणि हे आपलं सुक्कं खोबरं. आता इथे काय करायचं आहे, जे तुरीचे दाणे आहेत ते व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. त्यामध्ये तेल वगैरे काहीही टाकायचं नाही. व्यवस्थित असे आपण त्याला थोडासा खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. याचा बघा भाजल्यानंतर छान असा सुगंध देखील येतो. जसं आपला ओल्या चण्याचा दाणा म्हणजे ओल्या घाटे असतात ना, त्याचा जसा छान असा सुगंध येतो, तशा प्रकारे तुरीच्या दाण्यांचा देखील भाजल्यानंतर खूप छान असा सुगंध येतो. आता त्यानंतर ते काढून घेतले आणि नंतर त्यामध्ये जे आपलं सुकं खोबरं होतं ते टाकून बऱ्यापैकी भाजून घ्यायचं. ते जरासं भाजल्यानंतर त्यामध्येच मी एक साधारण दोन चमचे तांदूळ टाकलेले आहेत आणि एक पाच ते सहा हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे त्या प्रमाणात हिरव्या मिरच्या वापरायच्या आहेत. आता ते व्यवस्थित असं हलवून आपण भाजून घेणार आहोत. बघा मस्त असं इथे खोबऱ्याला देखील कलर आलेला आहे, मिरच्या देखील भाजलेल्या आहेत आणि आपले जे तांदूळ आहेत ते देखील भाजलेले आहेत. आता इथे तांदूळ का घालायचे तर तुरीच्या दाण्यांची भाजी करत असताना त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं नाही. तर मग शेंगदाण्याचं कूट नाही टाकलं ना तर तुरीच्या बियांचं आपण बारीक करणार आहोत ते वेगळं आणि पाणी वेगळं असं होतं, त्याला एकजीवपणा येत नाही. म्हणून थोडेसे तांदूळ भाजून टाकायचे, जेणेकरून आपली जी भाजी आहे ती एकजीव होईल, तिला दाटसरपणा येईल. ते भाजून व्यवस्थित मी साईडला काढलेलं आहे. त्याच कढईमध्ये जरासा कांदा मी कट करून घेतलेला होता, एक छोटा कांदा कट करून घेतला होता आणि त्यामध्ये दोनच लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत, कारण आता उन्हाळा सुरू आहे, लख लसणामध्ये खूप प्रमाणात उष्णता असते म्हणून ते दोन पाकळ्या टाकलेल्या आहेत. आता एका भांड्यामध्ये मी मिक्सरच्या जारमध्ये तुरीचे दाणे आणि जे आपण हिरवी मिरची, तांदूळ आणि कांदा, लसूण हे भाजून घेतलेलं होतं ते सर्व मी एकत्रच बारीक करत आहे. इथे बघा व्यवस्थित असं आपण हे बारीक करून घेऊया.
ही आमटी बघा चवीला खूप छान लागते आणि भाजीला काही नसेल तर ही अगदी साधा सोपा पर्याय आहे. ते बऱ्यापैकी बारीक झाल्यानंतर मी जरासं त्यामध्ये पाणी टाकलं आणि ते व्यवस्थित असं जरासं जाडं भरडं ठेवायचं आहे, अगदी त्याची पेस्ट करायची नाही. इथे इथे मी तुम्हाला दाखवते. बघा इथे अगदी मी बारीक केलेलं नाही, अशा प्रकारे थोडंसं जाडसर मी ते बारीक करून घेतलेलं आहे. आता एका कढईमध्ये मी इथे मी दोन लसणाच्या पाकळ्या जर अशा ठेचून घेतलेल्या आहेत, अगदी बारीक केलेल्या नाहीत, थोड्याशा ठेचून घेतलेल्या आहेत. एका कढईमध्ये मी तेल टाकून त्यामध्ये जिरे आणि मोहरीचा व्यवस्थित असा तडका दिला आणि नंतर त्यामध्ये जे आपण ठेचून घेतलेला लसूण होता तो देखील टाकून घेतला. ते बघा बऱ्यापैकी भाजलेलं आहे. त्यानंतर जराशी हळद टाकून घ्यायची. आता हे भाजल्यानंतर जे आपण तुरीचे दाणे, कांदा, हिरवी मिरची हे सर्व जे बारीक करून घेतलं होतं ते त्यामध्ये ओतायचं. हे टाकल्यानंतर बघा ते सतत असं एक एक ते दीड मिनिट हलवून घ्यायचं, कारण त्यामध्ये आपण तांदूळ टाकलेले आहेत, त्यामुळे त्याची पेस्ट आहे ती पटकन त्या कढईला चिटकली जाते आणि ते खाली करपली देखील जाते. म्हणून ते आपण पेस्ट केलेली ओतल्यानंतर ते एक, एक ते दीड मिनिट व्यवस्थित असं हलवून घ्यायचं, जेणेकरून ते कढईला चिटकलं जाणार नाही. आता इथे बघा व्यवस्थित असं ते सर्व तेलामध्ये थोडंसं परतून घेतलेलं आहे आणि नंतर त्यामध्ये मी तुम्हाला जेवढं हवं आहे त्या प्रमाणात पाणी टाकून घ्यायचं. जेव्हा तुम्ही ही तुरीची आमटी करता ती बघा जेव्हा गरम असते तेव्हा ती अशी पातळ दिसते, परंतु जसजशी ती थंड होत जाईल तिला तसतसा दाटसरपणा, घट्टपणा जास्त येतो, कारण त्यामध्ये आपण जरासे तांदूळ देखील टाकलेले आहेत. त्यामुळे करताना जराशी आमटी करताना ती थोडीशी पातळ करायची. बघा इथे मी तुम्हाला दाखवलेलं आहे, ती दिसायला अशी पातळ दिसते, परंतु थंड झाल्यानंतर ती दाटसर अशी होते. नंतर त्यावरून मी जराशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ. दिसायला सुरेख आहे, चवीला देखील खूप छान लागते आणि नक्की ही आमटी तुम्ही ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर देखील करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.